देते हैं कंटिन्यूस आप
तर नमस्कार, मी Sachin Borse, Chief Operating Officer, S M B T hospital.
स्टार्ट.
S M B T hospital हे तसं चौदा वर्ष प- जुनं आहे. अ, पहिले इथे आयुर्वेद कॉलेजपासून सुरुवात झाली आणि नंतर हळूहळू ह्या सगळ्या संस्था वाढत गेल्या आणि त्यात आता आपलं हे एम बी बी एसचं कॉलेज आणि हॉस्पिटल हे मागच्या सहा सात वर्षापासून कार्यरत आहे. तर S M B T hospital हे आपलं बाराशे बेडचं हॉस्पिटल आहे. इथे आपण सर्व सुपर स्पेशालिटी सुपर स्पेशालिटी आपण ट्रीट करतो. आपण इथले इथले कॅन्सरचे आपण सगळे most of the doctors are from Tata Memorial हॉस्पिटलमधून आहेत. आपण इथं बोन मॅरो ट्रान्सप्लांट करतो, किडनी ट्रान्सप्लांट करतो आपण. आणि मोस्ट ऑफ the म्हणजे जिथे बाहेर जे शंभर रुपये लागतात, इथे आपल्याला जर योजनेमध्ये बसलं नाही तर आपण इथे वीस किंवा तीस रुपये मॅक्सिमम लागतात. आणि आपला आपल्याला इथे खर्च काहीच नसतो. म्हणजे जेव्हा कोणाचा काही योजनेमध्ये बसला नसेल तर त्याचा फक्त त्याचा गोळ्या औषधं ते पण डिस्काउंटेड रेटमध्ये आणि इन्व्हेस्टिगेशन ते पण डिस्काउंट, एवढंच खर्च लागतो. त्याचं बेडचं भाडं नाही, जेवणाचं भाडं नाही, काहीच लागत नाही. फक्त ह्या दोनच गोष्टी जर त्याचा योजने कोणत्याच योजनेमध्ये बसलं नाही तर बाकी सगळं आपण मोस्ट ऑफ the thing आपण फ्री करतो. आपण डिलिव्हरी जवळपास सगळं फ्री करतो, आपण कॅटरॅक्ट फ्री करतो, आपण डिलिव्हरी इथे जवळपास दोनशे डिलिव्हरी आपण दर महिन्याला दर महिन्याला करतो.
सीझरिंग वगैरे.
आपण जॉईंट रिप्लेसमेंट जे आहे ते आपण योजनेमध्ये फ्री करतो. ते जॉईंट रिप्लेस आपण ते पण आपण दोनशेच्या जवळपास जॉईंट रिप्लेसमेंट करतो. अँजिओप्लास्टी वगैरे आपण दीडशेच्या जवळपास अँजिओप्लास्टी करतो आपण इथे. जनरल सर्जरी तीनशे साडेतीनशे जनरल सर्जरी होतात, ते पण एकदम अत्यल्प दरात किंवा जे जेवढ्या गोष्टी आपण योजनेमध्ये बसतील तेवढ्या आपण योजनेमध्ये बसाय ते आपण योजनेमध्ये काही एक रुपया एक्स्ट्रा न घेता आपण करतो. बाकी आपण आता इथून पुढे आपण आता कॅन्सरची आपली नवीन बिल्डिंग चालू होते, तिथे आपण रेडिएशन चालू होईल. आपण ऑलरेडी म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात ॲडव्हान्स ऑन्को सेंटर आपलं तयार होईल, जिथे रेडिएशन युनिट जे आपलं फर्स्ट इन the महाराष्ट्रात जे लेटेस्ट असेल ते आपण इथे इन्स्टॉल करतोय व्हेरियन कंपनीचं. पेट सी टी राहील, ब्रॅकीथेरपी राहील आणि आपलं टाटाशी डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळे आपलं तिकडचा पण बऱ्यापैकी सपोर्ट असतो. आपले बरेचसे टाटामध्ये जे ट्रीट होत नाहीत पेशंट किंवा तिथे वेटिंग असते ते आपल्याकडे शिफ्ट होतात पेशंट. तर अशा प्रकारे S M B T hospital हा तर तुम्ही बघितलं असलं एरिया एकदम आदिवासी एरिया आहे, त्याच्यामुळे इथल्या लोकांना हे जे हॉस्पिटल एक वरदानच झालं आहे. कारण इथले बरेचसे बरेचसे लोक आहेत त्यांना असं नाही की आजार असतो पण तिथं ते त्यांना ते पोहोच पोहोच नसते की ते आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा नाशिकमध्ये जाऊन ते उपचार घेण्याचे. किंवा बाहेर तुम्ही बघितलं तर बाहेर खूप पैसे लागतात हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायची म्हटलं, इथे त्यांच्यासाठी एक ब्लेसिंगच आहे. आणि आम्ही पण तेवढ्यापर्यंत प्रयत्न करतो की जेवढं शक्य असेल तेवढं आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो की ते त्यांना जितक्या कमी दरात किंवा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्यांना कशी सेवा देत आहे.
हम्म.
आणि इथे आपल्याला ब बरेचसे आपले आपल्याकडे डॉक्टर जे असतात, जे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये B M S B H doctor treat करतात, इथे आपल्याकडे सगळे qualified doctors, M B B S doctor किंवा पी जी डॉक्टर्स असतात. त्याच्यामुळे आपली केअर पण एक चांगली असते. पेशंटची केअर त्यांना असं अननेसेसरी काही इन्व्हेस्टिगेशन होत नाही किंवा अननेसेसरी त्यांचं ऑपरेशन केलं जात नाही, कारण बेनिफिट हा त्यांना काहीच नाही. तर आपले सगळे सगळे डॉक्टर फुल टाईम असतात, सॅलरी असतात. त्यांना तुम्ही एक सर्जरी करा किंवा शंभर सर्जरी करा, त्यांना बेनिफिट तेवढं सॅलरीचं. त्याच्यामुळे ते अननेसेसरी कोणीचं ऑपरेशन होत नाही किंवा अननेसेसरी कोणाला टेस्ट लिहून दिलं जात नाही. सगळं एथिकल प्रॅक्टिस मेडिसिनमध्ये आपण इथे करतो. इथून पुढे आमचा आता पुढचा प्लॅन आहे की रेडिएशन थेरपी वगैरे ऑन्कोचा, प्लस आमचं लिव्हर ट्रान्सप्लांटचा पण प्लॅन आहे. ते झालं तरी म्हणजे आमची पूर्ण everything is under one roof आपलं राहील. तिथून पुढे आपलं radiation unit may be February किंवा मार्चमध्ये आपलं चालू होईल. तर त्याच्यानंतर आपलं इथे एका छत्राखाली सगळं सर्व प्रकारच्या आजारावर इथे एक उत्तम पेशंटला सोय होईल. Thank you so much.
सुविधा दहा I C bed आहेत मध्ये आणि चार डॉक्टर कंटिन्यू चोवीस आणि तिथं पेशंट एम I वगैरे काय असतं, तात्काळ लगेच सुविधा करतात. साडेचार नंतर बंद जरी झालं तरी डॉक्टर I C वगैरे सगळे असतात. पॅरलाइज, कार्डियाकचा असतो, नंतर ॲक्सिडेंट.
रोज साडेचारला बंद होतं का?
साडेचारला ओपीडीच बंद होतं.
एक मिनिट रे.
ऑप्शन आहे डोळ्याचे, रेटिना वगैरे. सर्जरी चालू ऑल ओव्हर जेवढं पण आहे ना, तेवढं सगळ्या फक्त कार्डियाक पेशंट तिकडे सेवन्टी फाय वॉर्ड्स आहेत सगळे एका वॉर्डमध्ये.
पंच्याहत्तर वॉर्ड्स.
हां, एका वॉर्डची कॅपॅसिटी तीस बेडची.
तुम्ही का सर, काही लांबून पेशंट आले समजा, मुंबईकडचे पेशंट, तिथं राहायची सोय केली?
पेशंटसोबत एक नातेवाईक राहतो आणि याच्या आउटसाईडला एक डोअर मॅटिंग म्हणून, डोअर मॅटिंगमध्ये ना पन्नास रुपये भरून आपण ते माणसाला ठेवायचं, त्याला त्याला बेड, चादर आणि गरम पाणी, टॉयलेट बाथरूम.
जवळपास चौदा पंधरा.
वर्षापूर्वी इन्स्टिट्यूट, एक छोटंसं आयुर्वेद कॉलेज आपण चालू केलं होतं इथे दोन हजार दोन हजार दहा की अकरा अकरामध्ये प पहिलं इन्स्टिट्यूट सुरू झालं. तिथून हळूहळू आपण एक एक युनिट वाढत गेलं. पण नंतर आयुर्वेद आलं, नंतर फिजिओथेरपी आलं, नंतर डेंटल आलं, ते नंतर नर्सिंग कॉलेज आलं, M B B S college आलं. त्याच्यात त्याच्यानुसार आपलं एम बी बी एस हे खूप मोठं बाराशे बेडचं हॉस्पिटल झालं. आता फिजिओथेरपी कॉलेज चालू झालं आपलं, नर्सिंग कॉलेज आहे. हे अशा प्रकारे एक एक युनिट आपलं वाढत गेलं आणि आता हे पूर्ण एक शैक्षणिक संस्था मेडिकल फील्डमधली इथे तयार उभी राहिली. पुढे आमचं हॉस्पिटल मॅनेजमेंटचे किंवा जे पण आपले दुसरे पॅरामेडिकल कोर्स आहेत ते पण आता चालू होतील आपल्याकडे. सो मेन फोकस आपला हेल्थकेअर आणि एज्युकेशनवरच येते पूर्णपणे. आणि होपफुली की एकदा पेशंट इथे आला की मग एकदा स्टुडंट प्रत्येक ज्याला हेल्थकेअरमध्ये पाहिजे ते सर्व सोयी इथे आपल्याला अवेलेबल राहतील इथे.
Per day. Per day.